नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. मंगरुळनाथ शहराचे आराध्य दैवत योग तपस्वी संत बिरबलनाथ महाराज यांच्या यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली असून नाथांच्या दर्शनाकरिता व महाप्रसादाचा लाभ घेण्याकरिता हजारोंच्या संख्येने दिनांक 17 फेब्रुवारी रोजी भक्तांचा जनसागर उत्साह होता. येथील बिरबलनाथ महाराज संस्थान पंचक्रोशीतील संत महंत यांच्या उपस्थितीत महापूजा व महाआरती करण्यात आली. त्यानंतर महिला व पुरुष अशा स्वतंत्र लाईन बारीमध्ये महाप्रसादाचे वितरण उपस्थित आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी संस्थानाच्या अध्यक्षा पुष्पाताई रघुवंशी, सचिन रामकुमार रघुवंशी, अमिश रघुवंशी, सामाजिक कार्यकर्ते राम पाटील ठाकरे, उत्तमराव पाटील, सीताराम महाराज, प्राध्यापक वीरेंद्रसिंह ठाकूर, कृष्णाकुमार रघुवंशी, बाळू पाटील, नारायणराव बारड, पोलीस निरीक्षक सुधाकर आडे, तिवारी महाराज आदींची उपस्थिती होती. यात्रोत्सव काळात पोलीस प्रशासनातर्फे चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला असून संस्थानाचे सचिव राजूकुमार ठाकूर यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे. चला पाहूयात. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
न्यूज 24 तथा Gramprabha 24 तासच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आज मंगरुळपीर तालुक्यातील श्री संत बिरबलनाथ महाराज यांचा यात्रा महोत्सव या ठिकाणी सुरू झालेला आहे. तो यात्रा महोत्सव 96वा असून अति उत्साहाने आणि अति आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी पार पडत आहे. आपल्यासोबत आहेत राजकुमार भैया ठाकूर. आपण यांच्याकडनं संत बिरबलनाथ महाराज यांचा महिमा, थोडक्यात महिमा जाणून घेऊया. भैयाजी, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय माहिती सांगाल आपण?
श्री बिरबलनाथ महाराज यांनी दिनांक 4/2/1928ला 2-3 महिने अगोदर जाहीर करून जिवंत संजीवन समाधी घेतली. त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकारी RN Banerjee साहेब अकोला आणि लाखो लोकांसमोर त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे संजीवन जिवंत समाधी घेतली. त्यांचा आज 96वा यात्रोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आज महाप्रसादचा दिवस आहे. लाईनबारीमध्ये लोक एकदम शांततेत महाप्रसाद घेत आहे. उद्या त्यांची मिरवणूक, दहीहंडी व गोपाळकाल्याच्या कार्यक्रमाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या निमित्ताने झुले, मनोरंजनाचे आयटम्स, खाद्यपेयांचे आयटम्स सुद्धा मंगरुळला यात्रेनिमित्त आलेले आहेत. मंगरुळ तहसीलमधील स्त्री, पुरुष, महिला, लहान मुले व इतर तरुण वर्ग यात्रोत्सवाचा भरपूर आनंद घेतात, एन्जॉय करतात. अशी ही यात्रा उत्साहाने साजरा होत असून 7-8 दिवसापुढे ही यात्रा राहणार आहे व त्यानंतर त्यांचा समारोप होणार आहे.
ठाकूर साहेब, बाबांबद्दल एखादी तुमच्या नजरेसमोर घडलेला असा एखादा चमत्कार आमच्या दर्शकांना तुम्ही सांगाल का?
नाही, कारण श्री बिरबलनाथ महाराज 4/2/1928ला समाधीस्थ झाले. त्यामुळे त्यांची फक्त त्या काळचे सत्य माहिती व सत्य छायाचित्र आम्ही शोधून काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तत्कालीन जिल्हाधिकारी RN Banerjee यांचा गुगल यूट्यूबवर पत्ता सापडलेला असून जिल्हाधिकारी व त्यांच्या पत्नी यांचा फोटो आम्हाला संस्थांकरिता मिळावा याकरिता आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या काळचे सर्व सत्य छायाचित्र फोटो मिळण्याच्या दृष्टीने आमचे पाऊल पुढे चालत आहे. श्री बिरबलनाथ महाराजांच्या आशीर्वादाने सर्व व्यवस्थित होईल अशी अपेक्षा मी बाळगतो.
तर आपण जे संस्थानाचे जे अध्यक्ष आहेत तर त्यांच्याशी या ठिकाणी बोललेलो आहोत. त्यांनी नाथांबद्दल भरपूर असं काही सांगितलेलं आहे. धन्यवाद.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.